संदीप येता, नाश्ता वाढूचं काम संदीपकडे दिलेला. ह्याच ता वटवृक्ष आणि या ठिकाणी स्वामी बसायचे.
स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा झाले त्यावेळेस एका मुलीने चेष्टा केली आणि तो रिकामा हुक्का ओढा गेला तिन्ही तिकडे इथे.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा साई ट्रॅव्हल्स म्हणजे विशाल मांजरेकर यांच्या माध्यमातून देवदर्शन ट्रिप आयोजन केलं आणि आता आपण सर्वप्रथम अक्कलकोटला येलो आणि अक्कलकोट नंतर मग तुळजापूर आणि अशी बरीच ठिकाणं ती सगळी तुमका या ठिकाणच्या माध्यमातून बघूक मिळणार. तर सर्वप्रथम आता अक्कलकोटला येलो. रात्रीचा प्रवास काय दाखवणार का, देवगडात एवढं भयंकर पाऊस होतो, पावसात काय व्हिडिओ करूक मिळालं, मीच पूर्ण भिजलेलं आहे आणि त्या भिजलेल्यामध्ये व्हिडिओ काय करणार आणि रात्रीचा काय प्रवास दाखवणार, त्याच्यामुळे मी आता थेट डायरेक्ट अक्कलकोटमध्ये येईल आणि अक्कलकोटमधून आता आपलं सगळं 3 दिवसाचा प्रवास असणार आहे. आणि सगळे व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि चांगला व्हिडिओ प्रतिसाद द्यावा. तर व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर चला आता सर्वप्रथम फ्रेश बीच झालो मस्तपैकी आणि आता नाश्ता देखील मस्तपैकी पक्यान पोहे बनवलेले असेल ते आता पोहे खाऊया आणि नंतर मग पुढचं स्वामींच्या दर्शनासाठी जाऊया. तर चला तुम्ही देखील येवा, स्वामींकडे दर्शन घ्यावा आणि तुमची काय इच्छा मनोकामना असतात ती पूर्ण होऊन देत, हीच मी स्वामींकडे देखील प्रार्थना करेन. तर जाऊया आता स्वामींच्या दर्शनाक, पहिला नाश्ता करूया आणि नंतर स्वामींच्या दर्शनासाठी जाऊया. संदीप येता, नाश्ता वाढूचं काम संदीपकडे दिलेला, परंतु नंतर आता काय माझ्याकडे दोरा येतील. संदीप खाव घेतला आता तो नितीन सगळ्या पाण्याची व्यवस्था करता. ही बाकीची सगळी मंडळी आता येलेली आहेत आणि आता जो तो प्रत्येक जण नाश्ता करता. तर चला मस्तपैकी नाश्ता देखील छान आणि प्रवास देखील आपलं छान होत. आता हळूहळू एक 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 येतात. तर आता नाश्ता करतो आणि नंतर मग स्वामींकडे जातो. केवढे खातात केवढे का हा केवढं स्टॅमिना किती हा. हा चमचा माझ्याकडे चला चला देते देते. मस्तपैकी ना नाश्ता झालो, आता स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आणि आज शनिवार असल्यामुळे ना गर्दी बरीच आहे. तर आता किती वेळ लागतात दर्शनासाठी ना तो थंय गेल्यानंतरच समजा. तर आता बाकीची सगळी मंडळी पुढे चालली आहेत, तर आता आपण पण जाऊया फटकन, उशीर नको करूया, लवकर लवकर गेलं तर लवकर दर्शन देखील होईल. भक्त निवास पासून आतमध्ये चलत दिलं आणि त्यानंतर ही सगळी दुकानं, तर ही सगळी दुकानं तुमका दाखवतो. ही छान छान असे स्वामींचे मूर्ती म्हणा, हार म्हणा, पेड्यांची दुकानं म्हणा, अशी विविध अशी दुकानं, अगरबत्ती अशी छान सगळी दुकानं, ओटीचा सामान मिळतं मस्तपैकी. तर चला आता थोड्याच वेळात आहे स्वामींचं दर्शन मिळाल आणि ही सगळी छान छान अशी दुकानं बघत आता स्वामींच्या दर्शनाक जाऊया.
या स्वामींचा मंदिर हा, बाहेर मोफत देखील चप्पल काढण्याची व्यवस्था, चप्पल काढा किंवा हे हार टीका आपण घेतो त्या ठिकाणी देखील आपण चप्पल काढू शकतो. तर चला आता आपण आतमध्ये स्वामींच्या दर्शनाक जाऊया. तर सगळं सामान घेतलं आणि आता दर्शनाक चाललो होतो. दर्शनाक आज जरा गर्दी बऱ्याप्रमाणे आहे, तर आता गर्दी असल्यामुळे जरा व्हिडिओ काय जास्त करत नाही, परंतु आता ही सगळी मंडळी आमची आता पुढे चालली आहे. तर आता आपण देखील या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थचा जप करत आता आपण स्वामींच्या दर्शनाक जाऊया. छान वाटलं एकंदरीत स्वामींची बघण्याची इच्छा तर बरीच असता, परंतु प्रत्येकाक काय शक्य होत नाही आणि या निमित्तानं जर तुमका शक्य झाला तर निदान स्वामींचं दर्शन तरी घेतात आणि मस्त वाटतं बघा आतमध्ये गेल्यानंतर ना छान वाटतं. आतमध्ये मोबाईलला बंदी आहे, परंतु जेवढा शक्य आहे तेवढा तुमका दाखवण्याचा प्रयत्न करेन. या वटवृक्षाचा फिलिंग ते का दिलेला, सगळा स्ट्रक्चर बनवलेला छान. ह्याच वटवृक्ष आणि या ठिकाणी स्वामी बसायचे. तर आता मस्तपैकी स्वामींचं दर्शन होत तुमका थोड्याच वेळात. तर आता जाऊया आतमध्ये. हे बघा आज गर्दी भरपूर आहे, भयानक गर्दी आज. तर मित्रांनो छानपैकी वटवृक्षाचं दर्शन घ्यावा आणि आज गर्दी ना भयानक आहे, एकदम भयानक म्हणजे एकदा ना गर्दी आहे. तर हे बघा गेट एकदा आता बंद होत ना, मग नंतर परत दर्शनाक वेळ लागत, त्याच्यामुळे चला मित्रांनो पटपट जाऊया. बघा, या ठिकाणाहून स्वामींचं दर्शन घेता येता, तुम्ही दर्शन घेऊ शकता असं. हे बघा छानपैकी दर्शन झाला. आणि ज्या ठिकाणी या मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर हे असं पलंग ज्या ठिकाणी स्वामी बसले होते आणि त्या पलंगावर तो तुमका तो व्हिडिओ दाखवते. तर चला मित्रांनो जाऊया आतमध्ये आणि स्वामींच्या पलंगाचं दर्शन घेऊया. मित्रांनो छान वाटतं दर्शन झाल्यावर बाहेर इलो. बाहेर या सभागृहात एवढी गर्दी आहे, बरीच मंडळी बसलेली आहे. बसल्यानंतर एकदम स्वामींच्या जवळ बसल्यासारखा एक आनंद भास होता. आणि समोर बघितलं असता तुम्ही ना जी रुद्राक्षाची मणी असत त्या मणीपासून ना ती स्वामींची प्रतिकृती चेहरो बनवलेला आणि तो बनवल्यानंतर एवढा छान वाटता तो चेहरो बघितल्यानंतर खरोखर साक्षात स्वामी हत की नाही असो भास होता. आणि या ठिकाणी या वटवृक्ष म्हणजे सगळ्यांका परिचित असतात, मी काय वेगळा दाखवण्याची गरज नाही. तर चला मित्रांनो, छान दर्शन झाला, आता पुढे जाऊया. या ठिकाणी देणगी कक्ष म्हणजे तुम्ही देणगी देऊ शकता काहीतरी आपली यथाशक्ती. ती देणगी दिल्यानंतर काही येणारे भक्त असतात ते अशा पद्धतीने आपले मनोभावे काय असतात ते केळी म्हणा काय असतात ती प्रसाद म्हणून ते वाटतात. तर चला आवट वाट. तर बघा मित्रांनो, छान असा प्रसाद. तर काका प्रसाद तर छान आहे बघा मित्रांनो. अरे अरे सॉरी. तर shriswamisamarth. तर मित्रांनो प्रसाद भेटलो. स्वामींच्या मठात गेल्यानंतर जो प्रसाद मिळणं ह्या देखील मोठा भाग्य. तर आता आपल्या प्रसाद घेतलं, आता सगळ्यांका ते वाटतात मंडळी. छानपैकी दर्शन झाला. दर्शन झाल्यानंतर आपण आता बाहेर चाललो. तर आता बाहेर जाऊया आणि बाहेर जाऊया आणि जे स्वामींका लागणारे वस्तू म्हणजे तुम्ही विविध फुला म्हणा किंवा जावचो प्रसाद म्हणा, हे सगळ्या गोष्टी तुम्ही बाहेर घेऊ शकता. दर्शन करून बाहेर येण्यानंतर जी स्वामींचे जप म्हणा, पुस्तकं म्हणा, तर ही सगळी पुस्तकं या ठिकाणी, अगरबत्ती, सुगंधी वस्तू तुमका या ठिकाणी उपलब्ध. छान वाटतं एकंदरीत. कंठी म्हणा, हे सगळे गोष्टी तुमका आकडे उपलब्ध आहेत. मस्तपैकी आता दर्शन देखील झाला. आज एवढी गर्दी होती, भयंकर गर्दी होती. आता दर्शन झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी हॉटेल पण हा, तुम्ही दर्शन केल्यानंतर तुम्ही येऊन नाश्ता करू शकता आणि हयसून मग असो बाहेर जाण्याचा मार्ग. ज्या वटवृक्षापासून आता ज्या ठिकाणी स्वामींनी समाधी घेतली त्या ठिकाणी गेलो. म्हणजे या ठिकाणी स्वामीजींचा बराचसा सामान हा, म्हणजे रुद्राक्ष माळ, जे चिलीम असायची ती, सदरो, हे सगळे काही गोष्टी या ठिकाणी तुमका बघू मिळतात. चला मित्रांनो, आपण जाऊया आतमध्ये, समाधीचं दर्शन घेऊया. छान वाटला एकंदरीत. हैसून नाही वाटतं तरी रिक्षावाले 10-10 रुपये घेतात, 20 रुपये सांगतात, परंतु 10 रुपये द्यायचे आणि यायचं. ही लहान तर मित्रांनो, ज्या ठिकाणी स्वामींनी समाधी घेतल्याने त्या ठिकाणी येलो, छान वाटतं एकंदरीत. बघा फुलांची जी सजावट केलेली आहे ती एवढी छान वाटतं ना, आ हा हा हा, मस्त मनाक एवढं प्रसन्न वाटतं. आणि खरोखर तुमका देखील स्वामींचं दर्शन भेटत या ठिकाणी. मी तुका झूम करून दाखवते, काय वेळ मग मिळत असेल तर. मित्रांनो छान दर्शन झाला स्वामींचा, बरा वाटला एकदम. आता तुमका ज्या ठिकाणी जे स्वामींचे वस्तू आहेत त्या ठिकाणी जाऊया, स्वामींची वस्तू तुमका दाखवते. हयसून बाजूकच असा घर हा तर तुमका आम्ही दाखवते.
स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा आले त्यावेळेस एका मुलीने त्याला त्यांची चेष्टा केली आणि तो रिकामा होक्का ओढायला गेला. शून्य तिकडे इथे बाजू समोर आहे महाराजांची जवळ आहे बघा. तो रिकामा होक्का ओरडायला गेला, त्यातून अग्निज्वाळा स्वामींनी प्रज्वलित करून दाखवले. हा चमत्कार पाहिला, पहिला चमत्कार अक्कलकोटमध्ये पहिला स्वामींचा होईल. तो चमत्कार पाहिल्यावर मग तो मुसलमान घाबरून स्वामींना शरण गेला आणि शरण जाऊन त्याने हा अंगरखा बक्षीस हा तारखेमध्ये अंगरखा आहे, त्याच्यामध्ये सगळं उर्दू भाषा आहे बघा. चंद्रकोर स्टार आहेत बघा सगळं ना. त्याच्यानंतर ती रुद्राक्ष माळ आहे, स्वामींनी वापरला तो अंगरखा आहे, ती रुद्राक्ष माळ वापरली आहे. ज्ञानात इंद्रिया गेला, गाडी घोडा काय नव्हतं त्यावेळी सरळ ज्ञानात त्यांच्या रस्ते स्वामींचा पादुका जाताना त्याला दर्शन घ्यायचं होतं. हा मग वीरभद्र रूप त्यांनी स्वामींना डोंगरे शास्त्री म्हणून इथे एक कोकणात त्यांना वीरभद्र रूप दाखवलं अचानक. त्यावेळी त्यांच्या हातात असलेली त्रिशूल, दर्पण, चंद्री, चामक, कोयती, कुऱ्हाड या सगळ्या मूळ वस्तू आहेत त्याच्या. कोडॅक कंपनी भारतामध्ये पहिल्यांदा झाली त्यावेळी चोरून फोटो मारले आणि स्वामींना दाखवायला गेले, ते माकडं होते, फेकून टाकले स्वामींनी. स्वामींनी पाचव्या तो आदेश दिला फोटो काढा म्हणून. त्यावेळेस काढलेला होता मूळ फोटो. हा बघा राजवाड्यातला ब्लॅक अँड व्हाईट कंपनी त्यावेळेस काढला मूळ फोटो. हा ऑटो रिक्षाजवळचा फोटो आहे. अजानुबाहू होते, सरळ उभे राहिले असं सरळ गुडघ्यापर्यंत हात 7.5 फूट उंची होती त्यांची. हा त्याच्यानंतर आहे तो संतो गणपती म्हणून सोलापूरचे भक्त त्यांच्या घरचा फोटो आहे. आणि आपण चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आता जे इथे आहोत, हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. या वाड्यामध्ये स्वामींनी 21 वर्ष वास्तव्य केले. त्या वाड्यातला हा फोटो आहे. हे चोळप्पा महाराज आहेत, ते त्यांची श्रीपाद गुरुचं जावई आहे. ही आता तुम्ही बाहेर गेलात ही देवळांची समाधी मूळ आळंदीची जशी समाधी तशी मूळ समाधी आहे, ही समाधी अशी दिसते. आता ती वस्त्रांकडे सजवली आहे. आणि ती समाधी घेण्यापूर्वी 21 वर्ष स्वामींनी त्याचं वास्तव्य केलं. बाहेर जी विहीर आहे ती 80 फूट खोल आहे, कोरडी होती. त्यामध्ये स्वामींनी लघुशंका केली आणि नाशिकचं कुशावर्त तीर्थ म्हणून स्वामींचं तिथं आणलेलं आहे. त्याचं कुशावर्त तीर्थ म्हणून नाव असेल. अशा प्रकारे हा सगळा इतिहास आहे. अशी ही चोळप्पा महाराजांची पाचवी पिढी हे सगळं जतन करते, सांभाळते आहे. तुम्हाला गुरुपौर्णिमेला कोणाला जर अभिषेक करायचा असेल त्याची नोंद करा, तुम्हाला प्रसाद पाठवला जाईल. तसा असेल हा ठिकाण. हा प्रसाद इथे बाहेर हे करा, माहिती करा.
हे बघा यांना याची चावी लपवून ठेवल्या आणि त्याच्यामुळे उशीर झाला आमचा. चला टाटा. मित्रांनो हे बघा या ठिकाणी ना रिक्षावाले येतात, 20 रुपये सांगतात, परंतु 10 रुपये जर घेतलात तर ते होतं ऍडजस्ट, करतच ऍडजस्ट ते. तर चला मित्रांनो आता आपला प्रवास चालू झालेला, जाऊया.
स्वामींचं दर्शन तर छान झालं आणि या ठिकाणी महाप्रसादासाठी रांग लागलेली आहे. या महिलांची वेगळी आहे, पुरुषांची वेगळी आहे, अशी महाप्रसादाची रांग लागली. आम्ही काय महाप्रसादासाठी थांबणार नाही आहोत, कारण पुढचा बरोच प्रवास अजून बाकी, तर आम्ही आता पुढे निघणार आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत हो स्वामींचो अक्कलकोटचो दर्शनाचो व्हिडिओ होतो, कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर छान वाटलं एकंदरीत, म्हणजे मस्त स्वामींचं दर्शन झालं. त्यानंतर चोळप्पा स्वामींचा ठिकाणी गेलो, तिकडे स्वामींचे जे आपल्या ते काकांनी माहिती दिल्यानी, म्हणजे ते रुद्राक्षांची माळ, जब्बो, सगळे जे गोष्टी होते ते तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळाले. तर मित्रांनो, व्हिडिओ छान होतो, छोटो होतो, कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तोसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. आणि मित्रांनो, जसं ह्यो अक्कलकोटचा व्हिडिओ तुम्ही बघितलात शेवटपर्यंत, तसं आता आपण या पुढचा प्रवास तुळजापूरचा असणार. तर आपण तुळजापूरला आता आपण जाणार आहोत आणि तुळजापूरचं दर्शन घेणार आहोत मातेचा. तो देखील व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, बाय बाय, पुढे भेटूया डायरेक्ट आता तुळजापूरला.